भाजप प्रदेश कार्यालयामध्ये कोर कमिटीची महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बैठकीला हजेरी आहे. तर विधानसभा निवडणुकीसंदर्भातील तयारी तसंच आढावा आणि नियोजन यावरती बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. भाजप प्रदेश कार्यालयामध्ये कोर कमिटीची ही महत्त्वाची बैठक आता सुरू झालेली आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. ओम, भाजप प्रदेश कार्यालयामध्ये कोर कमिटीची ही बैठक सुरू झाली आहे, महत्त्वाची मानली जाते, काय कारण आहेत?
अमित, अगदी बरोबर आहे. भाजपने गेल्या काही दिवसांमध्ये प्रदेशनिहाय आढावा घेतला होता, विभागनिहाय आमदारांच्या बैठका देखील झाल्या होत्या. आमदारांच्या नेमक्या सूचना काय आहेत, त्यांच्या तक्रारी काय आहेत, त्या सगळ्या संदर्भात चर्चा देखील फडणवीसांनी आमदारांसोबत केली होती. या पार्श्वभूमीवरती महत्वाच्या नेत्यांना घेऊन विभागनिहाय पक्षाची स्थिती कशी असेल आणि पुढच्या काळामध्ये कशा प्रकारे नियोजन करता येईल यासाठी महत्वाची बैठक बोलवण्यात आली. खऱ्या अर्थानं तातडीची बैठक याला म्हणावं लागणार आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये विभागनिहाय चर्चा असतील किंवा निवडणुकीसंदर्भात तयारी असेल, सगळ्यांवरती चर्चा होणार आहे हे आता सध्या तरी कळतं. त्यामुळे बैठकीत नेमकं काय घडतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अमित.
निश्चित, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.